मराठा समाज योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल अपशब्द वापरणाऱ्या राणे पिता पुत्राच्या पोस्टरचे दहन शहरातील स्वस्तिक चौकात मराठा समाजाकडून करण्यात आला आहे. यावेळी राणे पिता पुत्रांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करत निषेधही व्यक्त करण्यात आला आहे. यापुढे मनोज जरांगेबद्दल अपशब्द वापराल तर महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा थेट इशारा सकल मराठा समाजाच्या वतीनं राणेंना देण्यात आला आहे.
काल आमचे क्रांती सूर्य, मराठा समाजाचे नायक आदरणीय जरांगे पाटील साहेब यांच्याबद्दल हरामखोर, कोंबडीचोर नारायण राणे मादरचोत यांनी आक्षेपार्ह विधान केलं. त्याचा निषेध करण्यासाठी आणि तो काल बोलताना बोलला की आम्ही जरांगे पाटलांना मराठ्यांचा नेता मानत नाही. या सकल मराठा समाजाचे नेते आज कोणी असेल, फक्त जरांगे पाटील आहे. आणि या नारायण राणे कोंबडी चोरला आम्ही मराठा सुद्धा मानत नाही. आणि यापुढे जर कधी त्या नारायण राणेंनी आमच्या जरांगे पाटील साहेबांबद्दल एक जर अपशब्द काढला, त्या नारायण राणेला आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
यावेळी कोण कोण आंदोलन काय केलं आंदोलन ते सांगा पहिले.
मी भैया शिंदे. आज आम्ही काल नारायण राणेंनी आमचे आदरणीय नेते, मराठा जनक, क्रांती सूर्य आदरणीय जरांगे पाटील साहेबांबद्दल अपशब्द वापरला. अपशब्द वापरत असताना तो हरामखोर बोलला की मनोज जरांगे पाटलांची स्मृतिभ्रमण झालंय. अरे हरामखोर, तुला डॉक्टरांची गरज आहे, तुझी स्मृतिभ्रमण झालेली आहे. आज आमच्या महाराष्ट्राचे कधी मराठ्यांचे नेते असतील, फक्त जरांगे पाटील आहेत. आणि तू म्हणतो आम्ही जरांगे पाटलांना मराठ्यांचे नेते मानत नाही. अरे, आम्ही तुला मराठा मानत नाही. आमचे फक्त आणि फक्त क्रांती सूर्य फक्त जरांगे पाटील साहेब आहेत आणि हा पूर्ण मराठा समाज महाराष्ट्रातला जरांगे पाटील साहेबांबरोबर आहे, एवढंच.
याप्रसंगी भानुदास बगदे, विनोद जगताप, दीपक रोंदळ, भैया शिंदे, प्रफुल्ल माने, राजेंद्र काळे, गोविंद वाघ, भूषण बागुल यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होता. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.